मुरली अण्णा मोहोळ म्हणजे भाजपचे सर्वात लकी नेते, ज्यांनी थेट महापौर पदावरनं केंद्रीय मंत्रिपदापर्यंत झेप घेतली. मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी देखील मोहोळ यांचं नाव पुढं केलं गेलं जातं. पण याच मोहोळ यांचा डाऊनफॉल आता सुरू झालाय. जैन बोर्डिंग विक्री प्रकरणात सापडल्याने मोहोळ चांगलेच अडचणीत आले. त्यात शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी मोहोळ यांना कोंडीत पकडले. महापौर पदावर असताना मोहोळ आपल्या भागीदार बिल्डरच्या गाडीतून यायचे. इथपासून ते मोहोळ यांच्या व्यावसायिक संबंधांपर्यंत सगळी कुंडली रवी भाऊंनी बाहेर काढली. इतकी सगळे डिटेल माहिती धंगेकरांना कोण पुरवतंय, त्यांच्या मागे नेमकं कोण आहे? एकनाथ शिंदे आहेत की चंद्रकांतदादा पाटील आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत की दुसरंच कुणीतरी, हे समजून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्री धुमाळ, आपण बघताय Bol bindas. Murlidhar mohol अल्पावधीतच दिल्लीपर्यंत धडक मारणारा पुण्याचं नेतृत्व. कोथरूड परिसर हे मोहोळ यांचं खरं प्रभाव क्षेत्र. 2019च्या विधानसभा निवडणुकीत स्थानिक आमदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांचं तिकीट कापण्यात आलं आणि त्यांच्याऐवजी भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांना मैदानात उतरवण्यात आलं. त्यामुळं मेधा कुलकर्णी व त्यांचे समर्थक यांच्यात प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. कोथरूडच्या अनेक भागात दादांविरोधात प्रतिकूल वातावरण होतं. पण मुरली अण्णा मोहोळ यांना सोबत घेऊन दादांनी कोथरूडची लढाई जिंकली. त्याचं फळ पुढे अण्णांना मिळालं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुणे खासदारकीचं तिकीट पक्षाकडून त्यांना दिलं गेलं. इतकंच नव्हे तर केंद्रीय मंत्री पदावरही त्यांची वर्णी लागली. एवढ्या कमी काळात नगरसेवक, महापौर अशी पद सांभाळणाऱ्या व्यक्तीला थेट केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचा कारभार दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. तेव्हापासून मोहोळ यांचं नाव राजकारणाच्या पटलावर ठळकपणे चमकू लागलं. भाजपचे पश्चिम महाराष्ट्राचे नेतृत्व म्हणूनही त्यांना प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न पक्षाकडून होऊ लागला. पुरंदर विमानतळाचा चिघळलेला प्रश्न अण्णांच्या माध्यमातून सोडवण्यात आला. आधी भूसंपादनाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध होता, मात्र नंतरनं जवळपास 90% शेतकऱ्यांनी भूसंपादनाच्या प्रक्रियेकरिता स्वाक्षऱ्या केल्या. याचं श्रेय मोहोळ यांना दिलं गेलं. सहकार खात्यात अमित शहा यांचे सहकारी म्हणूनही त्यांचं नाव घेतलं जाऊ लागलं. त्यात मोहोळ समर्थकांनी भावी मुख्यमंत्री आणि मराठा चेहरा म्हणूनही त्यांचं नाव पुढे केलं गेलं. मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्यानंतर मात्र भाजपच्या अंतर्गत गटात अस्वस्थता पसरली. त्यामुळे जैन बोर्डिंग प्रकरणात मोहोळ यांचं नाव पुढे आल्यानंतरनं त्यांच्या संरक्षणासाठी पक्षातून कोणीही पुढे आलेलं दिसत नाही. मोहोळ यांनाच आपली खिंड लढवावी लागली.
मी प्रतिज्ञापत्रात काय तो उल्लेख केला आहे, मी पूर्वी संबंधितांचा भागीदार होतो, पण नंतरनं मी त्यातून बाहेर पडलो. हा व्यवहार त्याही नंतरचा आहे, त्यामुळे जैन बोर्डिंगच्या व्यवहाराशी माझा कोणताही संबंध नाही, असा खुलासा त्यांनी केला. परंतु शिंदे गटाचे नेते व माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सगळ्या बाजूंनी मोहोळ यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. त्यांना जी जी नवीन माहिती मिळते ती ती प्रेससमोर मांडून त्यांनी मोहोळ यांच्या नाकात दम मांडलाय. मोहोळ महापौर असताना भागीदारीच्या गाडीतून कसे जायचे, या गाडीचा नंबर काय होता वगैरे डिटेल माहिती त्यांनी पुराव्यासमोर पुढे आणली. खरं तर धंगेकर हे आता महायुतीत आहेत. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याकडे पुणे शहराची जबाबदारी दिली. त्यांच्या आरोपबाजीनंतर मध्यंतरी शिंदे यांनी धंगेकर दंगे करू नका असा सल्लाही त्यांनी दिला होता. पण त्यानंतरही त्यांनी आपला अटॅकिंग पवित्रा बदललेला नाही. त्यामुळे हा सल्ला फक्त वरवरचा होता का असा प्रश्न निर्माण होतोय. आगामी महापालिका निवडणुका आता तोंडावर आल्यात. या निवडणुकांमध्ये सर्वच पक्षांसमोर भाजपचं मोठं आव्हान असेल. हे बघता भाजपला टक्कर देण्यासाठी पुण्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी शिंदेंनी मोहोळ यांना डॅमेज करण्याचा प्लॅन रचला असावा अशी शक्यता राजकीय वर्तुळात वाजती. दुसरी शक्यता म्हणजे दुखावलेले चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादाचे अमित शहा यांच्यासोबत जवळचे संबंध आहे. त्यांच्याच पुढाकारातून मोहोळ यांना प्रमोट केलं गेलं. पण मागच्या काही दिवसात चंद्रकांत दादा कुठल्या कुठे मागे पडलेत. अडगळीत पडल्यासारखी त्यांची अवस्था झाली. या पार्श्वभूमीवर डोईजड होणाऱ्या मोहोळ यांना आवरण्यासाठी दादांनी धंगेकर यांना बळ पुरवलं असावं असंही मानलं जातं. तिसरी शक्यता म्हणजे प्रत्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदाची दुसरी टर्म आहे. या काळात भाजपच्या अन्य कुठल्याही नेत्याला त्यांनी आपल्या जवळपासही फिरकू दिलेलं नाही. अगदी सुरुवातीला त्यांनी एकनाथ खडसे यांचा काटा काढला. पंकजा मुंडे, विनोद तावडे अशा मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असलेल्या नेत्यांनाही त्यांनी पद्धतशीर बाजूला सारल्याचं बोललात. त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांचं महत्त्व कमी केलं. भाजपकडून मुख्यमंत्रीपदासाठी एखाद्या नेत्याचं नाव चर्चेत आलं रे आलं की काही दिवसातच संबंधित नेत्याच्या मागे काही ना काही नाट लागतो, असंही मागच्या काही दिवसात दिसून आलं. हा निव्वळ योगायोग नाही की फडणवीस यांच्या कूटनीतीचा भाग आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा घडत असतात. मोहोळ यांचं नाव वादात सापडल्यानंतरने प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे फडणवीस यांच्याकडे बोट दाखवली जात होते. मराठा नेतृत्व आणि भावी मुख्यमंत्री म्हणून मोहोळ यांचं नाव पुढं काय येतं आणि ते लगेच वादाच्या भोवऱ्यात काय सापडतं.
या साऱ्यामागे देवाभाऊ असावेत असं मानणारा एक मोठा वर्ग आहे. आमदारकीचं तिकीट कापलेल्या मेधा कुलकर्णी यांना मधल्या काळात राज्यसभेचं खासदारपद देण्यात आलं, त्यामागेही फडणवीस असल्याचं बोललं जातं. मोहोळ आणि मेधा कुलकर्णी यांच्यात अंतर्गत संघर्ष आहे. ताईंना बळ पुरून मोहोळ यांना अस्वस्थ करण्याचाही प्लॅन स्पष्टपणे दिसून येतो. अलीकडेच नमाज पठणावरनं मेधा कुलकर्णी यांनी शनिवारवाडा इथं आंदोलन केलं होतं. यातून मोहोळ यांना शह देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. खरं तर एखादं तापलेलं प्रकरण कसं शांत करायचं याचं खूप चांगलं तंत्र भाजपकडे. देवेंद्र फडणवीस हे तर यातले मास्टर समजले जातात. पण मोहोळ यांचा इतका बाजार उठलेला असतानाही त्यांनी गप राहणं पसंत केलं. दुसरीकडे धंगेकर यांची आक्रमणाची धार वाढत गेली. ते रोज नवनवीन आरोप करतात ते, त्यामुळे इन्सिक्युअर असलेले सीएम हेच तर त्यांचे बोलवते धनी नाहीत ना, अशी चर्चा सध्या पुण्याच्या राजकीय वर्तुळात पसरली. जैन बोर्डिंग विक्री प्रकरणात मोहोळ यांचा पाय खोलात खोल जाऊ लागला. ते पार गाळात रुतलेत तरी त्यांच्या सहाय्य करायला कोणीच पुढे आले नाही. मुरली अण्णा एकाकी पडले की त्यांना एकाकी पाडलं गेले. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.